चंद्रपूरकर रामभक्त सायकलपटूने अयोध्यावारीची सुरुवात केली आहे. 20 वर्षाचा मयूर देऊरमल्ले रामलल्लाच्या दर्शनाला सायकलीने रवाना झालाय. सुमारे 1000 किलोमीटर अंतर पार करून 10 दिवसांनी तो अयोध्येला पोहोचणार आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने जय श्रीरामचा जयघोष करत अयोध्येकडे निघालेल्या सायकलपटू रामभक्ताला चंद्रपूरकरांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. मयूर चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील धनोटी या गावातील रहिवासी आहे. श्रीरामाच्या ओढीने व त्याच्याच कृपा आशीर्वादाने सर्व विघ्न दूर होत अयोध्येला सुखरूप सकुशल पोहोचू असा विश्वास त्याने व्यक्त केला.
मी चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील घनोटी नंबर 1 या गावचा विद्यार्थी मयूर देऊरमल्ले अयोध्येसाठी चंद्रपूरवरून निघालो आहे. मी जवळपास 10 दिवसात हा अंतर पार करणार आहे. रस्त्यामध्ये जे काही अडथळे येतील ते प्रभू श्रीरामांच्या कृपेने दूर होत आणि माझी यात्रा सफल सफल हो, हेच मी बोलतो.